नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. इंडियन आर्मी, भारतीय आर्मी यांच्यामार्फत जी अग्निवीर नेव्ही 1/2024साठीची नवीन भरतीची जाहिरात जी आहे अग्निवीर नेव्ही या पदासाठीची जाहीर करण्यात आलेली आहे. जवळजवळ 3500 जागा यामार्फत भरल्या जाणार आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत नोटिफिकेशन जाहिरात देण्यात आलेली आहे इंडियन नेव्ही हर काम देश के नाम म्हणून. Indian Navy invites online applications for unmarried male and unmarried female candidates for Agniveer. Agniveer 2/2024ची batch आहे. या बॅचसाठी नवीन भरती केली जाणार आहे. पात्रता पाहू शकता, online applications are invited from unmarried and unmarried female and male candidates fully eligibility conditions laid down by the Government of India. यानुसार अग्निवीर 2/2024ची बॅच आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे 10वी पास असणे आवश्यक आहे, कमीत कमी 50% मार्क्ससह boards of school education recognise by Ministry of Education of India म्हणून. त्याचनंतर वयाची पात्रता पाहू शकता, 1 नोव्हेंबर 2030 रोजी 2003 ते 30 एप्रिल 2007च्या दरम्यानचा जन्म असणे आवश्यक आहे. म्हणजे उमेदवाराचा जन्म जो आहे 1 नोव्हेंबर 2003 ते 30 एप्रिल 2007 दरम्यान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मॅरिटल स्टेटस जे आहे ते अनमॅरिड असणे आवश्यक आहे. टर्म्स अँड कंडिशन्स देण्यात आलेले आहेत. ड्युरेशन जे आहे 4 वर्षाच्या पिरियडसाठी असतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 30 दिवसाचे लीव्ह जे आहेत वर्षाकाठी ते देण्यात येतात. याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. सेवा निधी याबद्दलची माहितीसुद्धा चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर विविध जे कम्पेन्सेशन आहेत, बेनिफिट्स जे आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. अधिकृत जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. यानंतर पाहू शकता याच्यामध्ये जी सिलेक्शन प्रोसेस आहे यामध्ये क्वेश्चन कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे एक्झामिनेशन यासाठी घेतली जाते. यामध्ये question paper will be computer based on total 50 questions each carrying 1 marks each. याच्यामध्ये question paper will be Hindi आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये असेल. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असेल याच्यामध्ये. त्याचबरोबर the question paper will comprise 2 sections, म्हणजे एक पहिला सेक्शन आहे सायन्स आणि मॅथमॅटिक्स आणि दुसरा सेक्शन आहे जनरल अवेअरनेस. यानंतर स्टँडर्ड ऑफ the question आहे 10वीच्या सिलेबसवर आधारित असतील ते क्वेश्चन, 10वीच्या काठिण्य पातळीवर. 30 मिनिटांचा वेळ देण्यात आला परीक्षेसाठी. यामध्ये पाहू शकता पेनल्टी आहे रॉंग आन्सरसाठी, म्हणजे चुकीच्या उत्तरासाठी 0.25 पर 1 मार्क्स, म्हणजे एका उत्तरासाठी कट केले जातील. एक्झामिनेशन फी पाहू शकता, ऑनलाईन पद्धतीने या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. एक्झामिनेशन फी आहे 550 रुपये आणि 18% GST याच्यावर असं टोटल जी फी आहे ती फी पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने जी फी पेमेंट केलं जाऊ शकतं. यासाठी जी अधिकृत वेबसाईट देण्यात आलेली आहे याद्वारे सिलेक्शन करून ऑनलाईन पद्धतीने अर्ज जो आहे तो भरला जाऊ शकतो अग्निवीरच्या बॅचसाठीचा. यानंतर पाहू शकता इथे पुढची प्रोसेस आहे, सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती कशा पद्धतीने आहे. ती यामध्ये सिलेक्शन प्रोसेससाठी मेडिकल एक्झामिनेशन आहे, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आहे, त्याचबरोबर रिक्रुटमेंट मेडिकल एक्झामिनेशन आहे. यानंतर फायनल मेरिट लिस्ट जाहीर केली जाते आणि फायनल मेरिट लिस्टनंतर ना मेडिकल स्टँडर्ड चेक करून जे उमेदवार आहेत, अंतिम उमेदवार यांना अप्लाय केलं जातं, म्हणजे त्यांचे सिलेक्शन केलं जातं. यासाठी पाहू शकता अर्ज करण्यासाठी 27 मे 2024पर्यंत अर्ज केला जाऊ शकतो. अर्जाची सुरुवात होत आहे 13 मे 2024पासून. अधिकृत वेबसाईटद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो 27 मे 2024पर्यंत. ही अधिकृत वेबसाईट आहे. अधिकृत वेबसाईटचे लिंक, त्याचबरोबर अधिकृत जे नोटिफिकेशन आहे, जाहिरात, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे यूट्यूबच्या. तुम्ही डिटेलमध्ये माहिती चेक करून त्या पद्धतीने अप्लाय करू शकता. अशा पद्धतीने अग्निवीर नेव्ही जी वायू भरती आहे या भरतीसाठी, नेव्ही भरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.